यार नको शिदू, नको.
हा, शिकव की नुसतं शिकवायचंच तर आहे, घेऊन चाललो होय.
अरे गाडी माझी नाही रे, आप्पाची पप्पाची गाडी.
मग आपाची असली मग काय झालं? मी काय घेऊन चाललो होय कुठं मुंबई पुण्याला?
काय राव, पाडली बिडली गाडी तर तेच करत बसावं लागेल राव. काय माणूस आहे राव.
शिकव की राव, शिकव की रे, शिकव, शिकव.
बस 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 बाबा, आता थोडं शिकवतो, चल. काम कर, स्टँड मार.
हा.
हा, स्विच चालू कर ना.
हा.
आता न्यूट्रल कर गाडी. न्यूट्रल खाली असते. हे जे गिअर आहे ना, त्याला पुढे दाब, जितका वेळ दाबतो तितक्या वेळेस.
हा.
अजून दाब. ओके, स्टार्टर मार, स्टार्ट मार. ओके, आता एक काम कर, क्लच दाब, हे क्लच दाब. दाबला?
पुन्हा बोल बाबा, आधी सांग.
हे गिअर टाक.
हं.
हा, गिअर टाकला ना?
हं.
मागे टाकलाय ना?
हा.
एक मिनिट. हॅलो, थांबा की जरा. बरे, काम कर, एक क्लच सोड आणि हळूहळू चल आणि इथपर्यंतच जाय. परत सांगायलोय, हळूहळू चल आणि इथपर्यंतच जाय, बरं का? लय लांब जाऊ नको, हळूहळू चल. हॅलो, अहो काय नाही, आपल्या शिदूला गाडी शिकू लागलो जरा. हा, तुम्हाला लावतो गाडी पाडायचं उगाच. हा, अरे कुठे गेली? ए ए शिदू, ए, अरे काय करायलास?
तूच तर म्हणला ना हळूहळू चल आणि इथूनच वापस ये.
अरे अरे तुला गाडी, अरे हळूहळू चल म्हणजे गाडी घेऊन चल.